जाता जाता तुम्हाला एक महत्वाची सूचना देतो. येत्या 6 डिसेंबरला बुद्धभूमी मावसाळा वेरूळ लेणी जवळ आहे. जगातले लोक वेरूळची लेणी बघण्यासाठी येतात, अजिंठ्याची लेणी बघण्यासाठी येतात आणि विमानानं लाखो रुपये खर्च करून औरंगाबादला जेव्हा येतात तेव्हा ते 5 स्टार हॉटेलमध्ये राहतात. त्यांचे काही सोयरे धारे नातेवाईक आपल्यासारखे कोणाकडे मुक्कामी येऊ शकत नाहीत ते, आणि 5 स्टार हॉटेलला राहतात. तिथून ते प्रायव्हेट गाडी करून अजिंठ्याची वेरूळची लेणी बघण्यासाठी जातात. तेव्हा वेरूळची लेणी बघण्याच्या अगोदर दौलताबादचा किल्ला चढलो का मावसाळ्याचे बुद्धविहार आहे आणि त्या मावसाळ्याला सर्व लोक आतापर्यंत येतात. ती भूमी अरहंत विद्वान बौद्ध भिक्षूंच्या पदस्पर्शाने ती भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. बाबासाहेब जेव्हा औरंगाबादवरून कन्नडला जेव्हा मखरनपूरची सभा होती, त्या मखरनपूरच्या सभेला बाबासाहेब जात असताना बाबासाहेब त्या भूमीवर थांबलेले आहेत. त्या मावसाळा गावामध्ये भिकाजी घाटे, लक्षामध्ये, भिकाजी घाटे यांचा 35 एकरचा त्या काळामध्ये पेरूचा बाग होता आणि बाबासाहेब या रस्त्याने जाणार आहेत म्हणून त्यांनी एक अशी टोपलीवर पेरू आणले आणि बाबासाहेबांची वाट बघून तिथे थांबले. तर बाबासाहेबांनी त्याच्यातले फक्त 2 पेरू उचलले आणि बाकी सर्व कार्यकर्त्यांना पेरू वाटायला लावले आणि बाबासाहेब पुन्हा मखरनपूरच्या सभेला बाबासाहेब कन्नडला गेले. आणि म्हणून बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ती भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. त्या बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी गेल्या 20-22 वर्षापासून आपण त्या ठिकाणी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, विपश्यना मेडिटेशन सेंटर आपण त्या ठिकाणी चालवतो. जगातले लोक त्या ठिकाणी येतात. प्रत्येक वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये माघ पौर्णिमेच्या निमित्ताने लक्षामध्ये आपण विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करत असतो. प्रत्येक वर्षी 5 ते 6 देशाचे बौद्ध भिक्षूंना आपण निमंत्रित करत असतो. त्या ठिकाणी 2014 साली अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर ज्यांचं आता वर्षावासाच्या अगोदर दुःखद निधन झालं, त्या भिक्खूंनी आम्हाला त्या सेंटरसाठी कायमस्वरूपी बाबासाहेबांच्या अस्थि दान दिलेल्या आहेत. आणि 2014 सालापासून आपण दरवर्षी 6 डिसेंबरच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या अस्थि आपण दर्शनासाठी ठेवत असतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक, ज्या लोकांना मुंबईला जाणं शक्य नाही आहे, रेल्वेचा प्रवास करणं शक्य नाही आहे, गर्दीचा प्रवास करणं शक्य नाही आहे, तिथे रात्र रात्र दिवस दिवस 5-5 किलोमीटर नंबरला उभं राहून दर्शन करणं शक्य नाही आहे, असे महाराष्ट्रातून लोक आता दरवर्षी 6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी मावसाळ्याला येत असतात. आपण सुद्धा मावसाळ्याला 6 डिसेंबरला यायचं आहे. या 6 डिसेंबरच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या अस्थीच्या अभिवादन करण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं थायलंड देशाचे 4 धर्मगुरू आणि जपानचे 2 धर्मगुरू आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू असे जवळपास 10 ते 12 बौद्ध भिक्षू उपस्थित राहून आपणा सर्वांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि भिक्खूंचं मार्गदर्शन झाल्यानंतर सर्वांना नंबरने बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी सर्वांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या हँडबिल्स, पोस्टर्स, पेपरला बातम्या, व्हॉट्सअप, फेसबुकला बातम्या तुम्हाला वाचायला मिळणार आहेत. त्या मिळो अथवा ना मिळो, आज एक महिन्या अगोदर तुम्हाला जाहीर निमंत्रण आहे की आपण येत्या 6 डिसेंबर रोजी बुद्धभूमी Mavsala, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या अस्थींना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, ही महत्त्वाची सूचना या ठिकाणी देऊन हा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. म्हणा सर्वांनी साधू, साधू, साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. येत्या 10 डिसेंबरला बुद्धभूमी मावसाळ्यावरून बुद्ध दर्शन धार्मिक धम्मसहल निघत आहे. 27 सीट बुकिंग झालेले आहे. आपल्यापैकी जर कुणाला यायचं असेल, आपल्या नातेवाईकापैकी जर कुणाला यायचं असेल तर सीट बुकिंग चालू आहे. 6 डिसेंबरचा कार्यक्रम झाला झाला का तिथून 4 दिवसानंतर म्हणजे 10 डिसेंबरला आपण बुद्धगयेची धार्मिक धम्मसहल काढत आहोत. 27 सीट बुकिंग झालेले आहेत. आपल्यापैकी जर कुणाला यायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. इथे बऱ्याच मंडळीकडे माझा नंबर आहे, पगारे बाबांकडे नंबर आहे, आमचे साहेबराव साबळे यांच्याकडे नंबर आहे, त्यांच्या संगीताबाई पगारे यांच्याकडे नंबर आहे आणि बऱ्याच उपासकांकडे नंबर आहे. बुलढाण्याहून आलेले आमचे जाधव बाबा त्यांच्याकडे सुद्धा नंबर आहे. जवळपास प्रत्येकांकडे नंबर आहे. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा. या ठिकाणी आमचे हिवाळे बाबा आलेले आहेत. काही बोलायचं? हा, बाबांना दान द्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्वांना सूचना आहे की आपण